राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आता मी निघालोय एका कार्यक्रमासाठी आणि एका पाहुण्यांना थोडं भेटायचं पण आहे आपल्याला. ते चला, मी आता ड्राईव्ह करतोय, सीट बेल्ट लावून घेतो आणि निघूया आपण पुढे. मित्रांनो, आता मी पळसदेव गावच्या जवळ आहे. तुम्ही बघू शकता माझ्या पुढे पळसगाव आहे आणि हे उजनी धरण. मित्रांनो, ह्या साईडला एक पळसदेवचं जे मध्यंतरी धरण आटलं होतं, त्यावेळेस महादेवाचं मंदिर दिसलं होतं. आता ते मी तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण मध्ये इथं शेती भरपूर आहे, त्याला ड्रोन शॉटच घ्यावा लागला. आपल्याकडे काय ड्रोन नाहीये. आणि हायवेला तुम्ही बघू शकता असे रंगीबेरंगी फुलाची झाड आहेत, त्याचे मी व्हिडिओ घेतलेले आहेत, तुम्हाला मी दाखवतोच पुढच्या व्हिडिओ मध्ये. आता मी थांबलो आहे पाणी थोडस मला नाश्ता वगैरे करावं. गाडी थोडी साईडलाच लावली आहे. चला, तर मी थोडं खाऊन घेतो. मित्रांनो, आम्ही आता अकलूज मध्ये पोहोचतोय. आता आहे आम्ही सराटीमध्ये, म्हणजे आता आपण पुणे जिल्ह्यात आहे, आपल्या जिल्ह्यात आहे. आता आपण आपल्या जिल्ह्यातून सोलापूर जिल्ह्यात जाणार आहे. फक्त मध्ये आहे नदी, नीरा नदी. नीरा नदी क्रॉस केली की आपण पोहोचणार सोलापूर जिल्ह्यात. आपल्याला सांगोलला जायचंय लग्नासाठी. पहिले जरा अकलूज मध्ये मामाच्या घरी जायचंय आणि त्याआधी जरा एक पाहुणे त्यांच्या तिथे जायचंय आपल्याला. चला जाऊया आपण पुढे. हे बघा मित्रांनो, नीरा नदी. पण आता उन्हाळा असल्यामुळे जरा नदीला पाणी नसल्याने जमा आहे. यंदा उन्हाळा लयच कडक आहे. पाऊस कमी पडला, थंडी पण कमी, त्यामुळे यंदा उन्हाळा जास्तच आहे. आता आपण सोलापूर जिल्ह्यात एंट्री घेतलेली आहे ऑफिशियली. आता आपण अकलूजच्या हद्दीत आलेलो आहे. अकलूज हे आता नगर परिषद झालेले आहे आणि तुम्हाला अकलूज मध्ये बघण्यासारखे भरपूर असे ठिकाण आहेत. इथं आहे, तुम्हाला दाखवतो मी पुढेच. मित्रांनो, आता माझ्या राईट हँडला आहे अकलूज बायपास. इथून अकलूज बायपास थोडे पुढे जाऊन इकडे आता आहे सयाजी राजे वॉटर पार्क. आणि इथून तुम्ही बायपासने पुढे गेला किंवा या रस्त्याने सरळ गेला तरी चालेल. आणि तिथं आहे शिवपार्वतीचं मंदिर, ते पण असं बघण्यासारखं आहे यशवंत नगरला. आणि आपल्या लेफ्ट हँड साईडला, उजव्या हाताला इथे गांधी चौक आहे. गांधी चौकातून तुम्ही विजय चौकात जाऊन विचारलं कोणाला, शिवसृष्टी किल्ला हा बघण्यासारखा आहे. तुम्हाला मी आपल्या व्हिडिओ मध्ये दाखवेन शिवसृष्टी किल्ला, शिवपार्वती मंदिर आणि सयाजीराजे वॉटर पार्कच्या वरच्या साईडला आहे गणेश मंदिर, ते पण खूप असे चांगल्या रीत्या आहे. टेकडीवर आहे, मस्त वाटतं तिथं संध्याकाळी आणि छानसं आता तिथं झाड वगैरे आहे. तुम्ही आवश्यक इकडे कधी अकलूजला आला तर तुम्ही बघू शकता. मला टाइम भेटला तर मी तिथं जाऊन व्हिडिओ शूट करेन. आता आलो आहे गावामध्ये मी. मित्रांनो, मामाच्या इथं आलोय. हा बघा भाचा, त्याला पण पार्थाई सारखा माईकचीच आवड दिसतेय. राजवीर, वीर हाय कर, हाय हाय कर, हाय हाय. घे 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 वीर इकडे बघ. हा. आता कसं असते मस्त. मित्रांनो, आता आम्ही निघालोय सांगोल्याच्या दिशेने. आता गाडी स्टार्ट करतोय, चला आता निघूया. मित्रांनो, लोकेशन वर पोहोचलोय बघा. आजूबाजूला झाडे वगैरे आहेत आणि इथे आहे लोकेशन. ते ते सांगोला गावच्या अलीकडेच आहे. मला वाटत की सांगोलमध्ये ते प्रॉपर पण नाहीये, ते लोकेशन अलीकडेच आहे. चला आता नवरदेवाची वाट बघतोय आम्ही. नवरदेव येईल आता, आल्यावर बघूया आपण काय विषय.
मी आमच्या पाहुण्यांच्या घरी आलो होतो. आज दुसरा दिवस आहे. ब्लॉग इथेच एंड करतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल नवीन असेल माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.